मंडळी नमस्कार. मंडळी, obc आरक्षण बचाव या मोहिमेअंतर्गत obc नेते laxman hake आणि त्यांच्या सहकार्यांनी जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री इथं गेल्या सहा दिवसांपासून उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाची शासनानं दखल घेतली असून नुकतंच मंत्री अतुल सावे, खासदार भागवत कराड यांच्या शिष्टमंडळानं प्राध्यापक हाके आणि इतर उपोषणकर्त्यांची भेट घेतली. शासनानं obc आरक्षण बचाव समितीच्या एका शिष्टमंडळाला मुंबईमध्ये चर्चेसाठी बोलावलं होतं. मात्र प्राध्यापक हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शासनाच्या आमंत्रणाकडे दुर्लक्ष केलं, अर्थात ते नाकारलं. उलट शासनानं कॅबिनेट मीटिंग घेऊन obc आरक्षणाला धक्का लावणार नाही असं लेखी द्यावं अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. दरम्यान या obc नेत्यांच्या आरक्षण बचाव आंदोलनामुळे राज्यात मराठा विरुद्ध obc असं वातावरण निर्माण झालं असून त्यातूनच हाके यांच्या उपोषणाला अनेक obc नेत्यांनी पाठिंबा दिला असून अनेक नेते मंडळी त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. बीड लोकसभा मतदारसंघात पराभूत झाल्यानंतर माजी मंत्री आणि भाजप नेत्या pankaja munde आणि dhanjay munde यांनी नुकतीच प्राध्यापक हाके आणि इतर उपोषणकर्त्यांची वडीगोद्री इथं जाऊन भेट घेतली आणि आपला पाठिंबाही जाहीर केला. तसंच गोपीनाथ मुंडे यांचा वारसा सांभाळण्यासाठी तसंच obc आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत असं पंकजा यांनी स्पष्ट केलं. दरम्यान याच मुद्द्यावरून मंत्री छगन भुजबळ देखील आक्रमक झाले आहेत आणि तेही काही काळातच महायुतीतून बाहेर पडतील अशा चर्चा माध्यमात रंगल्यात. मात्र pankaja munde यांनी obc आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली असून आपण obc आरक्षण वाचवण्यासाठी मैदानात आलो आहोत आणि हेच काम दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी देखील केलं असून आपण त्यांचाच वारसा चालवण्यासाठी आलो आहोत असं पंकजा म्हणाल्या. ओबीसींच्या हितासाठी कायम काम करू अशी स्पष्ट भूमिका मुंडे यांनी घेतली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्यावेळी manoj jarange यांचं मराठा आरक्षण आंदोलन सुरू होतं तेव्हा obc नेत्या म्हणून pankaja munde बोलल्या असल्या तरी त्यावेळी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली नव्हती. छगन भुजबळ, vijay wadettiwar, prakashshendge आणि इतर obc नेत्यांप्रमाणे obc आरक्षण बचाव आंदोलनात pankaja munde किंवा dhanjay मुंडेंचा सहभाग नव्हता. या आंदोलकांच्या व्यासपीठावर त्या आधी कधीही फिरकल्या नाहीत. मात्र अचानक आता त्यांनी obc उपोषणकर्त्यांची भेट घेतली. तसंच इतर obc नेत्यांच्या देखील भेटीगाठी त्या घेणार असून हीच भूमिका घेऊन राज्यभर फिरणार आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे obc आरक्षण आंदोलकांचं नेतृत्व pankaja munde यांच्याकडे जाऊ शकतं असं आता बोललं जात आहे. लोकसभेला पराभूत झाल्यानंतर बीडमध्ये मोठा आक्रोश पाहायला मिळाला. वंजारी आणि obc समाजाकडून पंकजा पराभूत झाल्यामुळे नाराजी निर्माण झाली होती अशी सर्वत्र चर्चा आहे. आता मात्र आगामी विधानसभा निवडणूक आपण लढवणार नाही असंही पंकजा यांनी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीपूर्वी obc आरक्षण बचाव आंदोलनात पंकजा सहभागी झाल्या नव्हत्या, त्यामुळे तेव्हा त्यांच्याबद्दल मोठी चर्चा निर्माण झाली होती. बीड मतदारसंघात असणाऱ्या मराठा समाजाचा विचार करता त्या आंदोलनात सहभागी झाल्या नसाव्यात. त्या जर सहभागी झाल्या असत्या तर त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागू शकलं असतं, म्हणूनच कदाचित त्यांनी त्यावेळी आक्रमक भूमिका घेतली नव्हती. मात्र लोकसभेला पराभूत झाल्यामुळे तसंच राज्य शासनाकडून मराठा समाजासाठी सगळे सोयरे या कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात ठोस निर्णय घेण्याची शक्यता पाहता किंवा शासन आता निर्णय घेऊ शकतं अशी भीती obc नेत्यांना वाटते.
त्यामुळे शासनाने तसा निर्णय घेऊ नये म्हणूनच obc समाजाकडून राज्य शासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे अशी भूमिका पंकजा आणि एकूणच obc नेत्यांनी घेतली आहे. त्यामुळे pankaja munde, dhananjay munde यांच्याकडून obc आंदोलकांच्या आणि obc नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या जात आहेत असं बोललं जात आहे. यापूर्वी मराठा समाजाकडून आणि manoj jarange यांच्याकडून छगन भुजबळ यांना आणि obc नेत्यांवर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. त्यामुळे obc नेत्यांनीही लोकसभेपूर्वी मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया देणं टाळलं होतं. मात्र छगन भुजबळ यांनी जरांगे यांच्या आंदोलनावर टीका केली होती, तेव्हा देखील मराठा विरुद्ध obc असा संघर्ष होईल काय असं वाटत होतं. मात्र लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलनाचा लोकसभा निवडणुकीवर मोठा परिणाम दिसून आला आणि महाराष्ट्रातून महायुतीची पिछेहाट झाली. त्यामुळे याच गोष्टीचा धसका घेत राज्य शासनाकडून मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करण्याची शक्यता आहे आणि जर असं केलं नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसू शकतो असा इशारा जरांगे यांनी दिलाय. मात्र दुसरीकडे obc नेत्यांनीही शासनाने आता असा निर्णय घेऊ नये म्हणून दबाव तंत्राचा वापर करायला सुरुवात केली आहे. obc समाजाकडून आंदोलन केली जात आहेत आणि त्याचाच भाग म्हणून pankaja munde, dhananjay munde, Chhagan Bhujbal, Hake, कल्याण दळे आदी obc नेत्यांनी मराठा आरक्षणाच्या सगळे सोयऱ्याच्या कायद्याच्या अंमलबजावणीला विरोध केला. आता सगळ्या obc समाजाचं नेतृत्व pankaja munde यांनी करावं अशी मागणी obc समाजाकडून जोर धरत आहे. आता यावर pankaja munde काय निर्णय घेतात याकडे राज्यातल्या obc समाजाचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडेंनी obc समाजाचं नेतृत्व करावं याबद्दल आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.